आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
इस्लामपूर येथून ट्रक चोरी करणाऱ्या टोळीतील दोघांना अटक. ट्रक चोरी प्रकरणातील एक जण अद्याप फरार. इस्लामपूर येथील पेठनाकाजवळील मणिकंडन हॉटेल येथून ट्रकचे कुलूप दगडाने तोडून लोखंडी खिळ्याच्या साहाय्याने ट्रक चालू करून हुबळी येथे ट्रक स्क्रॅप करणाऱ्या टोळीतील दोघांना पोलिसांनी जेरबंद केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी असे मुद्देमाल जप्त केला आहे. सांगली येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकातील संकेत कानडे, ऋषिकेश सदामते, अजय बेंद्रे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगली रेल्वे स्टेशन येथे रेकॉर्डवरील आरोपी आसिफ शेख हा येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली रेल्वे स्टेशन येथे जाऊन पोलिसांनी सापळा रचून रेकॉर्डवरील आरोपी आसिफ शेख व अन्य अनोळखी इसम यांचा पैशाचा व्यवहार चालू असताना दिसला. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलिसांनी त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता महाबूबसाब हकीम यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये रोख रक्कम मिळून आली. या रोख रकमेबाबत विचारणा केली असता आसिफ शेख यांनी सांगितले की पेठ नाका येथील मणिकंडन हॉटेल येथून ट्रकचे कुलूप तोडून दगडाने तोडून ड्रायव्हर केबिनमध्ये प्रवेश करून लोखंडी खिळ्याच्या साहाय्याने ट्रक चालू करून हुबळी येथील मोहम्मद पंतोजी यास ट्रक स्क्रॅप करण्यासाठी दिला होता. मोहम्मद पंतोजी याने सदरचा ट्रक स्क्रॅप करिता महाबूब साब हकीम यास दिला होता. या प्रकरणातील हकीम हा या ठिकाणी स्क्रॅप केलेल्या ट्रकचे पैसे देण्यासाठी आला आहे असे सांगितले. याबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून संशयित आरोपींच्या ताब्यातील रोख रक्कम व पुढील तपासकामी त्यांना इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे.
आरोपी आसिफ शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सांगली शहर, सांगली ग्रामीण, इस्लामपूर व सातारा जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Sandeep Patil, Gundopant Dhorkar, Amol Aidale, Amsiddh Khot, Anant Kudalkar, police शिपाई संकेत कानडे, ऋषिकेश सदामते, अजय बेंद्रे, विजय पाटणकर, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.